त्यांनी मदत दिली, परंतु या उबाठाच्या लोकांना दिसले फक्त त्या मदतीवरचे फोटो. तुम्हाला शेतकऱ्यांच्या खरडून गेलेल्या जमिनी नाही दिसल्या, तुम्हाला लोकांची पडलेली घरं नाही दिसली, तुम्हाला लोकांच्या डोळ्यातले अश्रू नाही दिसले, तुम्हाला खचून गेलेला माझा शेतकरी राजा नाही दिसला. अरे लोकांना मदत दिली तरी साहेबांच्या फोटोवरून टीका करताय, किती जळाल. आणि याच्या आधी जेव्हा तुमचे फोटो लावून शिंदे साहेब मदत करत होते तेव्हा का नाही म्हणालात की बाबा आमचे फोटो लावू नको, आमचे फोटो न लावता मदत कर. फोटोचा विषय निघालाय म्हणून दाखवतोय. हा फोटो बघा, सॅनिटरी पॅड वरती पेंग्विनचे फोटो, सॅनिटरी पॅड वरती आदित्य ठाकरेंचे फोटो लावून वाटण्याचं पाप या उबाठाने केलं. आदित्य ठाकरे, तुम्हाला बहीण नाही माहितीये, पण तुमच्या आईनं, अहो रश्मी वहिनी, हेच संस्कार दिले का तुमच्या पोराला? तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा तुम्ही ग्रीन कार्पेट घालून दौरा केलात, पण शिंदे साहेब मात्र मदत करतायत.